नो झटपट मराठी सिरियल ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. कोण होतीस तू काय झालीस तू ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये इकडे हा जो काही यश आहे तो कावेरीला उचलून घेऊन घरामध्ये आलेला असतो, कारण कावेरी ही बेशुद्ध झालेली असते, मकरंदने तिला बेशुद्ध केलेलं असतं. आणि जेव्हा आता यश या घरामध्ये कावेरीला घेऊन येतो तेव्हा मात्र सर्वजण घरातील खूपच घाबरतात आणि यशला विचारतात की नेमकं कावेरीला काय झालं. तेव्हा विद्यावहिनीला यश पाणी आणण्यासाठी सांगतो आणि कावेरीची अशी अवस्था बघून विद्यावहिनी लगेच रडायला लागतात आणि बोलतात की काय झालं वहिनींना, असं म्हणत या आपल्या कावेरीच्या तोंडावर थोडंसं पाणी शिंपडू लागतात तर कावेरी शुद्धीवर येते. त्यानंतर इकडे आता यश या कावेरीला बोलतो की कावेरी तुम्ही बऱ्या आहात का, तर कावेरी हो असं बोलते. दुसरीकडे ही सुलक्षणा बोलते की काय झालं यश, नेमकं तू आम्हाला खरं सत्य सांगणार आहेस की नाही. त्यावेळेस आता यश बोलतो की हे बघ आई, मकरंदने त्याचं सर्व काही सत्य लपवण्यासाठी कावेरीला बेशुद्ध केलं होतं, हे सुद्धा सर्व यश आता सुलक्षणाला जेव्हा सांगत असतो तेव्हा मात्र घरातील सर्वांना खूप मोठा धक्का बसलेला असतो. नंतर पुढे सर्व घडलेला प्रकार जो आहे तो यश सर्वांना सांगतो आणि बोलतो की खरोखर मी जर वेळेवर गेलो नसतो तर आज कावेरीचं काय होऊन बसलं असतं आणि निशाला जे काही इतकं मोठं निशावर जे संकट येणार होतं त्यापासून आपल्या कावेरीनेच या निशाला वाचवलं, आपण त्यांच्यावर विश्वास ठेवला नाही, ही आपली चूक झाली असं यश सर्वांना सांगू लागतो. असं बघायला मिळतं की एक चिठ्ठी जी आहे ती आता ह्या सुलक्षणाच्या हाती लागते आणि या चिठ्ठीमध्ये सर्व काही कावेरीचं सत्य असतं. दुसरीकडे असं बघायला मिळतं की जेव्हा आता ही यामिनी ती चिठ्ठी वाचू लागते तर यश येतो आणि ती चिठ्ठी हिसकावून घेतो आणि ती चिठ्ठी सर्व काही खोटी वाचू लागतो. दुसरीकडे आता ही कावेरी जेव्हा रूममध्ये जाते तेव्हा यशला विचारते की तुम्ही खोटी चिठ्ठी का वाचली, तेव्हा यश बोलतो की मला माहीत आहे तुम्ही ह्या घराचा जो काही विचार करता यामध्येच मला खूप मोठा तुमचा अभिमान आहे असं यश या कावेरीला बोलत असतो. तर मित्रांनो नेमकं आता पुढे काय होणार हे बघण्यासाठी आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.